नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छान ठिकाणी आलेलो आहोत. हे तळ्याचं ठिकाण आहे. संध्याकाळची वेळ आहे, सूर्यास्त. इकडे दाखव सूर्यास्त. सूर्यास्ताची वेळ आहे आणि अशा छान नयनरम्य प्रसंगी ठिकाणी आपण इथे आलेलो आहोत. आणि इथे आपण काय बघणार आहोत बघा, ही सगळी वाहनांची माहिती घेणार आहोत. वाहनांची माहिती. हा, आता शिवांश, हे कोणतं वाहन आहे?
रिक्षा.
रिक्षा. वाहन म्हणजे काय रे? वाहन कशाला म्हणायचं? वाहन कशाला म्हणायचं? जे वाहून नेत.
ते वाहून नेत.
हा, रिक्षा माणसांना वाहून नेते की नाही?
हा.
ट्रक कशाला वाहून नेते? ट्रक दगडांना नेते.
दगडांना.
अजून
मातीला.
माती पण वाहून नेते ट्रक. म्हणजे जे वाहून नेणाऱ्या गोष्टी आहेत त्यांना आपण काय म्हणतो? वाहन. रिक्षा हे एक वाहन आहे. रिक्षाबद्दल एक वाक्य बोल बरं. तुला रिक्षाबद्दल काय वाटतं? बोल बोल. रिक्षा कशी दिसते, तिला चाक काय सगळं सांग ना जरा एखाद एक वाक्य बोल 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 बोल. याच्याकडे बघा, याच्याकडं. हा,
रिक्षा सुंदर आहे.
रिक्षा सुंदर आहे. अजून चाकांविषयी बोल ना. रिक्षाला चाक किती असतात?
रिक्षाला 3 चाका असतात.
हा, रिक्षाला 3 चाक असतात. रिक्षा रस्त्यावरून जाते, बरोबर की नाही? हा, आता पुढे आलो. आता इथे काय रे? हे रेल्वे दिसतीये.
रेल्वे.
रेल्वे, रेल्वे जिथं थांबते त्याला काय म्हणायचं? Railway station.
Railway station.
Railway जिथं थांबते त्याला काय म्हणायचं?
Railway station.
हा, रेल्वे स्थानक, रेल्वे स्टेशन. हे काय आहेत? रेल्वेचे डबे आहेत, बरोबर की नाही? हा, आणि ही रेल्वे कशावरून चालली आहे रे? रस्त्यावरून आहे का?
पटरीवरून.
पटरीवरून. पटरी म्हणतात का त्याला? लोहमार्ग, लोहमार्ग. हे काय आहे?
लोहमार्ग.
लोहमार्ग. हा, लोहमार्गावरून चालते. काही काही वाहनं रस्त्यावरून चालतात, काही रेल्वे सारखी, मेट्रो सारखी ती लोहमार्गावरून चालतात, बरोबर आहे की नाही? हा, आणि हे रेल्वेचं काय आहे रे? हे रेल्वेचं काय आहे? हा डबा आहे रेल्वेचा. हे काय आहे? रेल्वेचं इंजिन आहे.
इंजिन.
रेल्वेचं इंजिन.
इंजिन.
आणि रेल्वे चालवणाऱ्याला काय म्हणतात माहितीये का रे? कार चालवणाऱ्याला, गाडी जी आहे ना मोटार गाडी, ती चालवण्याला आपण ड्रायव्हर म्हणतो की नाही? हा, बसचा ड्रायव्हर असतो. तसं रेल्वे चालवणाऱ्याला काय म्हणतात? आगगाडी चालवणाऱ्याला मोटरमन म्हणतात. काय म्हणतात?
मोटरमन.
मोटरमन म्हणतात. रेल्वे चालवणाऱ्याला मोटरमन म्हणतात.
मोटरमन.
आता हे काय रे?
तुला काय दिसतंय?
सिग्नल.
सिग्नल. तू पाहिला का रस्त्यावर कधी सिग्नल? तुला माहितीये का सिग्नल? हा रंग काय सांगतो सिग्नलचा?
रेड.
रेड रंग आहे. मग रेड रंग लागल्यावर सिग्नल मध्ये आपण काय करतो?
थांबतो.
हा, थांबतो. तुझे पप्पा गाडी चालवताना पाहिले, रेड लाईट लागली की गाडी थांबते. येलो लाईट लागली की काय होते? गाडी आता सुरू करायची, आता तयारीत राहायचं, गाडी सुरू करण्याच्या तयारीत राहायचं येलो. आणि ग्रीन
चालवायची.
चालू करायची गाडी. म्हणजे हा सिग्नल, आणि सिग्नल पाळला पाहिजे बर का. सिग्नल तोडला की अपघात होतात, ट्रॅफिक जाम होते, बरोबर की नाही? पप्पांना सुद्धा सांगायचं सिग्नल कधी तोडायचा नाही. आता हे आपण रस्त्यावरून चाललोय बघा, रस्त्यावर ही गाडी कोणती आहे?
बाईक.
बाईक. बाईकला किती चाक आहेत रे?
दोन.
दोनच चाक आहेत. ही काय मोटर गाडी, जीप आहे, जीप.
जीप.
जीप आहे. आणि ह्या काय सगळ्या कार आहेत. ह्या सगळ्या गाड्या कुठून चालतात रे?
रस्त्यावरून.
रस्त्यावरून. आता आपण बघितलं रिक्षा रस्त्यावरून चालते, ही पण, ही कशावरून चालते? लोहमार्ग. जमिनीवरूनच आहे पण लोहमार्ग. आणि ही पण रस्त्यावरून चालते. आता इथं बघ बरं, इकडून घे. हा, आता हे काय आहे? बस.
बस.
बस. आणि बस जिथं थांबते त्याला काय म्हणायचं? बस जिथं थांबते त्याला काय म्हणायचं? Bus stand. काय म्हणायचं?
Bus stand.
Bus stand, बस स्थानक. याला काय म्हणायचं? बस स्थानक, Bus stand.
बस स्थानक.
आता पुढे आल्यानंतर बसला चाक किती आहेत बघ रे?
चार.
चार चाका. काही गाड्या तीन चाकी आहेत, काही गाड्या चार चाकी आहेत. आता इथं मेट्रो. मेट्रो पण कशी असते रे? मेट्रो पाहिली का तू? नाही पाहिली ना? आपण जाऊ एक दिवशी हा मेट्रोत. मेट्रो आहे ना ही रेल्वे सारखीच असते बाळा. मेट्रो ही काय असते? रेल्वे सारखीच असते. रेल्वेला खूप डबे असतात आणि मेट्रोला थोडेच डबे असतात, 4-5 असे थोडेच डबे असतात. हा, मेट्रो सुद्धा तशीच लोह मार्गावरून चालते, पण डबे कमी असतात. हा, हे मेट्रो जिथं थांबते ते मेट्रो स्टेशन. आता बघा, आता आपण इकडे जाऊयात. छान पाणी आहे इथं. आता पाण्यातून कोणतं वाहन चालतं रे?
बोट.
बोट चालते, जहाज चालते. हा, आणि मग बोटी थांबतात त्या ठिकाणाला काय म्हणतात? बोटी थांबतात त्या ठिकाणाला काय म्हणतात? बंदर.
बंदर.
बोटी थांबतात त्या ठिकाणाला काय म्हणतात?
बंदर.
बंदर. बोटी कुठून चालतात? बघा बघा इकडं, बोट पाण्यातून चालते.
पाण्यातून.
मग काही वाहनं रस्त्यावर जमिनीवरून, काही वाहनं पाण्यात चालतात. पाण्यात बोट चालते, जहाज चालते. हा, आणि बघा बोट थांबण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? बंदर.
बंदर.
इंग्लिश मधून त्याला हार्बर म्हणतात, हार्बर. आता आपण इकडे जाऊयात.
आता हे काय आहे रे? बघ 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 बघ.
विमान.
विमान. विमान कुठून चालतं?
हवेतून.
हवेतून चालतं, असं भुर्र जात ना. हा, आणि विमान जिथं थांबतं त्या ठिकाणाला काय म्हणतात? बघ, विमान जिथं थांबतं त्या ठिकाणाला काय म्हणतात? विमानतळ.
विमानतळ.
बस थांबते bus stand, bus stop, bus स्थानक.
Bus stand. Bus stop. बस स्थानक.
विमान थांबतं ते ठिकाण विमानतळ.
विमानतळ. विमानतळ.
बरं, विमान चालवणाऱ्याला काय म्हणायचं? विमान चालवणाऱ्याला पायलट.
पायलट.
विमान चालवणारा पायलट.
पायलट.
आणि रेल्वे चालवणाऱ्याला आठव आठव आठव, मोटरमन.
मोटरमन.
आणि बस चालवतो तो ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
हा, बस चालवतो तो ड्रायव्हर. आणि तिकीट कोण काढतं रे बसमध्ये?
कंडक्टर.
कंडक्टर. आता इथं काय बघा, हे सगळ्या गाड्या इथं उभ्या केल्यात. वाहनतळ आहे, पार्किंग. हा, गाडी पार्किंग मध्ये वाहनतळावरच लावायची. रस्त्यावर कुठे उभी करतात लोक गाडी आणि सगळी ट्रॅफिक जाम होते, माहिती ना, गर्दी होते. मग रस्त्यावर आपल्याला खूप लांबचा प्रवास करायचा असतो आणि कमी वेळामध्ये आपल्याला पोहोचायचं असतं, पण ट्रॅफिक जाम झाल्यावर आपल्याला जाताच येत नाही. का बरं ट्रॅफिक जाम होतं तुला माहितीये का? सांग बरं, सांग बरं एखादं वाक्य.
लोक रस्त्यावर गाडी लावतात.
लोक रस्त्यावर गाडी लावतात, अजून सिग्नल पाळत नाहीत, त्यामुळं ट्रॅफिक जाम होतं. म्हणून सगळ्यांनी जर शिस्तीत गाडी चालवली, नियमांचं पालन करून गाडी चालवली तर ट्रॅफिक जाम होईल का?
नाही.
हा, म्हणून सगळ्यांनी काय करायचं, नियम पाळून गाडी चालवायची. आता आपण यानंतर थोड्याच वेळात दुसरी माहिती घेणार आहोत. शिवांश, आपण सगळी वाहनं आपण आता वाहन तळावर आणलेली आहेत, पार्किंग मध्ये लावलेली आहेत, बरोबर की नाही? पार्क केलीत गाडी सगळे पार्क. सगळ्या प्रकारची इथं वाहन आहेत. वाहन कशाला म्हणायचं मगाशी सांगितलं, वाहन का म्हणायचं बरं त्याला? वाहून नेतात, काही माणसं वाहून नेतात, काही माल वाहून नेतात.
वाहून येतात.
जर तुझ्या घरात धान्याची पोती झाली तर दुकानात वाहून न्यायला काय वापरायची रे?
ट्रक.
ट्रक. हा, आता आपल्याला अशी माहिती घ्यायची की काही लोक, इकडे बघ, काही लोक स्कूटरनी जातात, काही लोक कारनी जातात. त्याच्यानंतर शेतीची कामं करण्यासाठी काय वापरतात रे?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर वापरतात. त्याच्यानंतर माल वाहून नेण्यासाठी ट्रक. सार्वजनिक ठिकाणी काय करायचं?
बस.
बस. सार्वजनिक वाहन आहे. सार्वजनिक वाहन म्हणजे सगळे लोक त्याचा वापर करू शकतात, ते सार्वजनिक वाहन आहे. काही लोक विमानाने प्रवास करतात, काही रिक्षाने जातात, काही जीपने जातात, काही बाईकने जातात, बरोबर की नाही? बाईकने जातात. मग आता तुला जवळच्या शाळेत जायचंय, तर शाळेत जाण्यासाठी तू याच्यातलं काय वापरशील रे? तिथं सायकल पण आहे बघ, हा सायकल पण आहे. मग तुला जवळ शाळेत जायचंय, तू काय वापरशील याच्यातलं? तुला काय वापरता येईल याच्यातलं? बघ, ती सायकल आहे, बाईक आहे, रिक्षा आहे, बस आहे, ट्रक आहे. काय वापरशील यातलं तू जवळ शाळेत जाण्यासाठी? बाईक. तुला येते चालवता? तुला येते चालवता?
सायकल.
Very good. मग जवळ जर जायचं असेल तर आपण सायकलचा वापर केला पाहिजे आणि जास्तीत जास्त सायकलचा वापर केला पाहिजे. का बरं सांगता येईल का तुला? स्कूटरपेक्षा ना सायकल वापरली पाहिजे लोकांनी. का बरं? तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? सायकलचा वापर जास्त केला पाहिजे. तुला काय वाटतं सांग बरं. समर दादा सांगतो का तू सायकलचा वापर जास्त का केला पाहिजे?
कारण त्याने उंची वाढते आपली.
अरे वा, व्यायाम होतो. दादानी छान उत्तर सांगितलं. इथं बस दादा. हा, सायकल चालवण्याने व्यायाम होतो, उंची वाढते. अजून काय होतं सायकल चालवल्याने? कोण सांगते सायकलीचा वापर का करायचा? आता बाईक वापरली तर त्याला पेट्रोल लागेल की नाही?
हा.
सायकलला लागतं का?
नाही.
नाही. म्हणजे आपली खर्च वाचणार की नाही आपला? खर्च वाचणार, म्हणून आपण सायकलीचा वापर करायचा. अजून ह्या धूर सोडतात गाड्या, सायकल सोडते का? म्हणजे प्रदूषण पण होत नाही. म्हणून सायकलचा वापर जास्तीत जास्त करायचा, कमी जागे कमी अंतरासाठी. बरोबर आहे की नाही? आता तुला शाळेत जायचंय किंवा आता तुला शाळेत जायचंय किंवा एखाद्या गावाला जायचंय, तर पटकन तू कोणत्या वाहनाने जाशील बरं? पटकन जायचंय तुला, पटकन खूप लवकर पोहोचायचंय यातलं.
गावाला का?
हा, दुसऱ्या गावाला जायचंय तर यातलं कोणत्या वाहनाने तू पटकन जाशील? जलद जलद गतीनं वाहन कोणतं जातं? जलद, सगळ्यात फास्ट कोणतं?
रेल्वे.
रेल्वे पण आहे. आणि रेल्वेपेक्षा अजून वेगाने कोण जातं?
विमान.
विमान आहे बघ इथे. रेल्वेपेक्षा वेगाने जाणार काय आहे? विमान. बरोबर आहे की नाही? आणि सगळ्यात कमी गतीनं चालणार काय माहितीये का? कमी स्पीडचं वाहन कोणतं आहे इथं बघ बरं.
रिक्षा.
रिक्षा.
आणि सायकल नाही का? रिक्षापेक्षा कमी गती सायकलची.
सायकल.
आणि सायकलपेक्षा कमी गतीचं वाहन सांगा बरं एखादं.
सायकल पेक्षा ना
याच्यात नाहीये पण आहे ते.
बोट.
बोट नाही होणार. अजून बघा.
आपण पाय पाय चालल्यावर म्हणजे सायकल आपण
वाहन सांगायचं, वाहन.
वाहन.
बैलगाडी, बैलगाडी.
बैलगाडी.
बैलगाडी आहे की नाही? बैलगाडी सुद्धा हे वाहनच आहे. हा, बैलगाडी आहे, टांगा आहे. हे सायकलीपेक्षा कमी गतीनं चालणारे वाहन आहेत. पण बैलगाडीचा वापर आता बघा, मी समजा सांगितलं आता इथं मला वेगळं वाहन सांगायचं, वेगळं काय सांगायचं? वेगळं. ही एक आहे, हे पण वाहन आहे. आता हे ट्रॅक्टर पण आहे. 1, 2, 3 आणि 4 याच्यातलं वेगळं वाहन सांगायचं मला. चला, का बरं?
हे. ते पाण्यात वाहत आणि हे रस्त्यावर वाहत.
व्हेरी गुड, पाण्यात चालणार आहे आणि हे सगळे रस्त्यावरून चालणारे आहेत. आता बघा, त्या दादाची एक सायकल आहे, ही इथं एक स्कूटर आहे, ती बाईक घे इकडं. हा सायकल, हे बघा, त्या सायकलची तिथं मांड शौनक, ही बाईक तिथं मांड, ही स्कूटर मांड आणि रिक्षा पण मांड. रिक्षा मांड तिथं आणि तिकडे घे व्हिडिओ. हा, तिकडे घे व्हिडिओ. हा, सायकल, बाईक, स्कूटर आणि रिक्षा यातलं वेगळं कोण?
सायकल.
का बरं?
सायकल का? सायकल दूर नाही सोडीत, पेट्रोल नाही लागत, यांना लागतो.
व्हेरी गुड. अजून एक कारण आहे, अजून एक वेगळं निघतं, सांगा बरं. या सगळ्यांना इंधन लागतं, याला इंधन नाही लागत. म्हणजे यांना सगळ्यांना पेट्रोल, डिझेल काहीतरी इंधन लागतं, पण सायकलीला नाही लागत. अजून एक कारण बघा बरं, चाक, सायकलला 2 चाक, बाईकला 2 चाक, स्कूटरला 2 चाक, रिक्षाला 3 चाक. मग आता वेगळं कोण?
रिक्षा.
रिक्षा. 2 चाक, 2 चाक, 2 चाक, 3 चाक. म्हणजे काही वाहनं 2 चाकी आहेत, काही वाहनं 3 चाकी, काही वाहनं 4 चाकी.
चार.
बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, हे एक इथं एक रेल्वे आहे, बस आहे, विमान आहे आणि कार आहे. यातलं वेगळं कोण सांगा बरं?
विमान.
का बरं?
विमान हवेत उडते, रस्त्यावर चालते.
व्हेरी गुड. जमिनीवरून चालणारी आहेत ही सगळी. काय आहेत? जमिनीवरून चालणारी आहेत आणि हवेतून जाणार आहे.
जमिनीवरून. हे हवेत
व्हेरी गुड, छान शिवांशनी माहिती दिली. अशा प्रकारे सगळ्या वाहनांची माहिती आपण काय केलेली आहे, इथं घेतलेली आहे. वाहनांची नावं सांगितलेली आहेत. ट्रॅक्टर, ट्रक, बोट, विमान, बस, कार, रेल्वे, रिक्षा, जीप ह्या सगळ्या वाहनांची नावं सुद्धा आपण शिकलेलो आहोत. ते वाहनं कुठून चालतात हे पण शिकलेलो आहोत. ती वाहनं थांबण्याचं ठिकाण कोणतं हेही शिकलेलो आहोत. कोणत्या वाहनाचा वापर आपण केला पाहिजे हेही शिकलेलो आहोत. बरोबर आहे की नाही? आणि वेगळं वाहन कोणतं, बुद्धिमत्तेसाठी प्रश्न विचारला जातो, तेही शिकलेलो आहोत.
छान शिवांशने आपल्याला इथे प्रतिसाद दिलेला आहे, त्याचं खूप खूप कौतुक करूया. हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहायचा आहे, शेअर देखील करायचा आहे. यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आणि आपल्या पहिलीच्या कृती पुस्तिका आणि मार्गदर्शिका काही दिवसातच येत आहेत, तर त्याचा वापर आपण जरूर करायचा आहे. पुस्तिका मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.